नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिका येण्याचं सत्र सुरूच आहे. अशातच आता झी मराठी वाहिनीवर लवकरच एक नवा कोरा कार्यक्रम सुरू होत आहे. या नव्या कार्यक्रमाचे नाव chal bhava cityt असे आहे. दरम्यानच या कार्यक्रमातून एक मराठी अभिनेता कमबॅक करत आहे. हा कार्यक्रम जाऊबाई गावात यासारखा असण्याची शक्यता आहे. जाऊबाई गावात याचे सूत्रसंचालन अभिनेता हार्दिक जोशीने केले होते. मात्र झी मराठीवर chal bhava cityt या शोचे सूत्रसंचालन अभिनेता श्रेयस तळपदे करणार असल्याचं बोललं जात आहे. कारण झी मराठीचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. मी लवकरच येतोय आणि यामध्ये हा अभिनेता पाठमोरा उभा आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी या अभिनेत्याला ओळखले आहे की हा अभिनेता श्रेयस तळपदेच आहे. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून श्रेयस तळपदे आहे असा अंदाज प्रेक्षकांनी लावला आहे. एकंदरीतच chal bhava cityt हा कार्यक्रम श्रेयस तळपदे होस्ट करताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेता श्रेयस तळपदे आवडतो का नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.